श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वैशाख बुद्ध पौर्णिमा, तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्या पृथ्वीतलावरती आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही झाडं झुडपं पशु पक्षी आहेत तर त्यांचं एक वेगळं महत्त्व असतं. आता प्रत्येक झाडाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. प्रत्येक झाड झाड जे असतं तर ते प्रत्येक देवी देवतांना समर्पित असतं. जसं की केळीचं झाड हे भगवान विष्णूंना समर्पित असतं, त्यानंतर बेलाचं झाड माता पार्वतीला, शमीचं झाड, पिंपळाचं झाड, त्याचबरोबर उंबराचं झाड दत्तगुरूंना, असे जे वेगवेगळी झाडं असतात तर त्यामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या दैवी शक्ती असतात. ह्या दैवी शक्ती आपल्या घरासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर ह्याच दैवी शक्तींचा उपाय आपण जर आपल्या घरामध्ये ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात, आता बघा उद्या वैशाख पौर्णिमा आहे आणि उद्या वैशाख पौर्णिमेबरोबरच काही खूप छान शुभयोग तयार झालेले आहे. तर त्यामध्ये त्रिग्रही योग, त्या त्यानंतर बघा बुधादित्य योग, शुक्रादित्य योग, गजकेसरी योग, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, तर हे सर्व योग या दिवशी घरामध्ये तयार झालेले आहे. आता हे जे योग आहेत किंवा आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहमान थोडेसे कुठेतरी कमजोर झालेले आहे आणि त्यामुळे काय होतं की आपल्या अवतीभोवती सतत पैशांच्या अडचणी असतात, सतत आपल्या मनात एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ती होत नसते. ह्या ग्रहमानांचा दोष जो आपल्याला लागलेला आहे तर आपल्या कुंडलीतील राहू, केतू, शुक्र, शनी, गुरु, बुध जे ग्रह आहेत तर ते अगदी एका रेषेत असावे. तर त्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या मनातील कठीण इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला या झाडाचं पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? उद्या तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं रोजचं नित्यकर्म करून घ्यायचं आहे, अंघोळ करून घ्यायची आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे, रोजची घराची साफसफाई करून घ्यायची आहे. उद्या उंबरठ्याचं आपलं व्यवस्थितपणे पूजन करायचं आहे, लेपन द्यायचं आहे हळदीचं. हे सर्व झालं की देव देवपूजा तुम्हाला करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाची तुम्हाला अकरा पानं तोडून आणायची आहे. अकरा पानं घरी तोडून आणली की त्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजलने स्वच्छ धुवायची. पौर्णिमेच्या जी तिथी असते तर पौर्णिमे तिथीला पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व असतं. माता लक्ष्मी पौर्णिमा तिथीच्या दिवशी पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतात. आणि त्यानंतर तुम्हाला ही पानं स्वच्छ धुतली की प्रत्येक पानावरती तुम्हाला हळदीच्या साहाय्याने, म्हणजे हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही तुमच्या बोटाच्या सहाय्याने किंवा एखादी काडीक वगैरे घ्या, काडीपेटीतली जी काडीक असते ती घेऊन तिच्या सहाय्याने तुम्ही प्रत्येक पानावरती तुम्हाला श्रीहरी लिहायचं आहे. श्रीहरी असं जे अकरा पानं आहेत तर त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला श्रीहरी लिहिलं की त्यानंतर त्याचं तुम्हाला एक माळ तयार करायची आहे. त्याची माळ तयार झाली की त्यानंतर ही माळ तुमच्या घरामध्ये जे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याला तुम्हाला अर्पण करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नाही, मग काय करायचं? तर आपल्याकडे बाळकृष्ण रंगनाथ असतोच, तर तेथे त्यांना तुम्ही अर्पण करू शकता किंवा मग तुम्ही रामाला किंवा विठ्ठलाला, जे तुमच्याकडे भगवान विष्णूंचं स्वरूप असेल, जे कोणतं भगवान विष्णूंचं स्वरूप असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला ही जी माळ आहे तर ती अर्पण करायची आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला अष्टगंध वगैरे अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. जी कोणती तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग तुमच्या घरामध्ये बघा नोकरीच्या संबंधित अडचणी आहे, पैशांच्या संबंधित अडचणी आहे किंवा मग लग्न जमत नाही आहे, लग्न सम जमण्याच्या संबंधित अडचणी आहेत, ज्या कोणत्या अडचणी असेल तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावली ही भगवान विष्णूंची अतिशय अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर विष्णू सहस्रनामावलीमध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावं आपल्याला दिलेली आहेत. तर ह्या एक हजार नामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये ही सेवा होते, खूप खूप प्रभावी आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. याने खूप चांगला फायदा आपल्याला होतो. ज्यावेळेस आपण भ एखाद्या भगवंताचं किंवा एखाद्या परमेश्वराचं सहस्रनामाचं अर्चन करतो, म्हणजे त्याची ज्यावेळेस आपण हजार नावं घेतो तर तो भगवंत आपल्यावरती खूप प्रसन्न होत असतो. तर हा जर उपाय तुम्ही केला तर नक्कीच याचे फायदे हे तुम्हाला होतील. तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता. जोपर्यंत पौर्णिमा आहे, पौर्णिमा चालू आहे तोपर्यंत तुम्ही करा. मला वाटतं सात वाजून वीस मिनिटांपर्यंत संध्याकाळी पौर्णिमा आहे, तर सात वाजून वीस मिनिटांपर्यंत संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. तर नक्की करा, नक्कीच याचे फायदे होतील. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.